विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नुकताच पार पडलं. त्यानंतर आता राज्यातील निवडणुकांच्या तयारीला जोर येणार आहे. दरम्यान नागपुरातील हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर राज्यात भाजपने एकट्याने निवडणूक लढवावी अशी चर्चा सुरू झाल्याचा खळबळजनक दावा करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे नेते Jitendra Awhad यांनी हा दावा केलाय. काही दिवसांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपने 3 राज्यात मोठा विजय मिळवला. यानंतर भाजप हायकमांडने या तीनही राज्यात मुख्यमंत्री पदासाठी नव्या चेहऱ्यांना संधी दिली. राजस्थान, मध्य प्रदेशमध्ये भाजपने बड्या चेहऱ्यांना डावललं. या पार्श्वभूमीवर Jitendra Awhad यांनी केलेल्या गौप्यस्फोटामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. आव्हाड काय म्हणाले पाहूयात. नागपुरातील हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर धक्कादायक राजकीय चर्चा सुरू झाली. नागपूरमध्ये भाजप आणि RSS यांची एक वैचारिक बैठक झाली. यामध्ये 3 राज्यातील निवडणुका जिंकल्यानंतर महाराष्ट्रात काय असू शकतं यावर विचारमंथन झालं. या मंथनातून राज्यात भाजपने एकट्याने निवडणूक लढवावी असं ठरवण्यात आलं. ज्यांच्यावर आरोप आहेत, ज्यांच्यावर डाग आहेत त्यांना सोबत घेऊ नये असं देखील ठरवण्यात आलं. इतकंच नाही तर आव्हाडांनी पुढे असंही म्हटलं की ज्यांना राजकारण समजते, ज्यांना राजकीय जाण आहे त्यांना लगेच समजले असेल की महाराष्ट्रात भाजप एकटीच लढते. ज्यांना भाजपसोबत निवडणूक लढवायची आहे त्यांनी कमळावर निवडणूक लढवावी. महाराष्ट्रात पुढे काय होईल हे सांगता येत नाही, अशी पोस्ट Jitendra Awhad यांनी केली. एक प्रकारे आव्हाडांनी अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे गट यांना इशाराच दिलाय. दरम्यान आव्हाडांच्या या दाव्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार गट काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.